बदलापुरात 3 वर्षाच्या दोन मुलींवर शाळेतच अत्याचार, पालकांमध्ये भीतीचं वातावरण. एका नामांकित शाळेत घडली घटना. बदलापूर शहरातील पूर्वेत असलेल्या एका नामांकित शाळेत अवघ्या 3 वर्षाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पालकांच्या हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी शाळा आणि पोलिसात धाव घेतली. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यास मोठा वेळ घेतल्यानं पालकांमध्ये संतापाचं वातावरण होतं. या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आली आहे. मात्र या प्रकारानंतर शाळेतील पालकांच्या मनात भीतीचं वातावरण आहे. बदलापूर पूर्वेतील एका नामांकित शैक्षणिक संस्थेत हा प्रकार घडल्यानं एकच खळबळ उडाली. शाळेतील छोट्या वर्गात शिकणाऱ्या 3 वर्षाच्या दोन मुलींवर सोबत हा प्रसंग घडला आहे. एका मुलीनं आपल्या पाल्यांना शाळेतील दादा नावाने परिचित असलेल्या एका व्यक्तीनं आपल्या गुप्तांगाला हात लावल्याची माहिती दिली. त्यानंतर पालकांनी त्या मुलीच्या वर्गातील दुसऱ्या मुलीच्या पालकांना याबाबत कळवलं. त्यांना संशय आल्यानं त्यांनी आपल्या मुलीला बदलापूर पूर्वेतील एका रुग्णालयात तपासणीसाठी नेलं. या तपासणीनंतर रुग्णालयाने त्यांना अत्याचार झाल्याबद्दल दुजोरा दिला. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि पालकांनी पोलिसात ठाण्यात धाव घेत याबाबत तक्रार दिली. मात्र बदलापूर पूर्व पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात मोठा वेळ घेतल्याचा आरोप पालकांनी केलाय. अखेर या प्रकरणी 16 ऑगस्ट रोजी रात्री 10च्या सुमारास अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. भारतीय न्याय संहिता आणि बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियमान्वये हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणानंतर शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये संतापाचे आणि भीतीचं वातावरण आहे.